राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. एका बाजूला आपण असं बघतो की संतोषांना देशमुख असतील बीडचे, महादेव मुंडे असतील, बापू आंधळे असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असे अनेक खून प्रकरणं असतील, जी खून प्रकरणं अपहरणातून झालेत, खंडणी मागण्यामधून झालेत आणि अशाच प्रकारचा पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार हा सोलापूरमधून घडलेला आहे. आणि यामध्ये जर थेट नाव येते राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांचे, म्हणजे जे रोहित पवार संतोष देशमुखांच्या घरी गेल्यानंतर सांत्वना देतात किंवा महादेव मुंडेंच्या घरी जाऊन सांत्वना देतात, परंतु त्यांचे कार्यकर्ते किंवा स्वतः हा रोहित पवार अशा प्रकारच्या घटनेला पाठिंबा देतात किंवा ते तशी आदेश देतात, हा फार भयानक गोष्ट आहे. सोलापूरमधली घटना कालची आहे, परंतु मी सगळ्या गोष्टीचा विचार करत होतो, अभ्यास करत होतो आणि नंतर विचार केला की नाही, या या गोष्टी यामध्ये तफावत आहेत. gopichand padalkar जे भाजपचे आमदार आहेत, यांचा एक कार्यकर्ता ज्याची दुश्मनी दोन हजार एकवीसमध्ये होती एका राष्ट्रवादी शरद पवार चंद्र शरदचंद्र पवारजी यांच्या पक्षाशी, आणि रोहित पवारचा तो कट्टर जवळचा कार्यकर्ता होता. या कार्यकर्त्याची आणि पडळकरांच्या कार्यकर्त्याची दुश्मनी कोणती होती की त्या दुश्मनीमधून पडळकरांच्या कार्यकर्त्याची परवा दिवशी एका गाडीतून अपहरण करण्यात आलं, किडनॅप करण्यात आलं आणि त्या व्यक्तीला सोलापूरवरून कर्नाटकच्या दिशेने घेऊन जाऊन त्याचं हत्या करायची असा तगडा प्लॅन होता. घटना आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, सविस्तरपणे मी तुम्हाला सांगतो. दोन हजार एकवीस साली gopichand padalkar ज्यावेळेला घोंगडी बैठक करत होते, गावोगावी जाऊन फिरत होते, लोकांची चर्चा करत होते, त्याच वेळेला सोलापूरमध्ये असताना या पहिले आरोपींची आरोपी आणि पीडित व्यक्तींची नावं समजून घ्या. एक आहे तो sharanuhande, हा पीडित व्यक्ती, हा पडळकरांचा कार्यकर्ता आहे, आणि दुसरा आहे तो अमित सुरवसे, हा राष्ट्रवादी शरद पवार चंद्र शरद पवार गट आणि रोहित पवारांचा कट्टर कार्यकर्ता आहे. तर या अमित सुरवसेनी gopichand पडळकरांच्या गाडीवरती सोलापूरमध्ये दोन हजार एकवीस साली दगडफेक केली होती. त्यामध्ये gopichand पडळकरांचा जीव अक्षरशः वाचला होता आपण असं म्हणूया, कारण भला मोठा दगड ज्या वे ठिकाणी gopichand padalkar बसले होते त्या बाजूनी मारला गेला होता. ठीक आहे, आता ही घटना होऊन गेल्यानंतर त्यावेळेला सरकार यांचं नव्हतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्याच्यानंतर मग gopichand पडळकरांनी कारवाई वगैरे करायला सांगितली, परंतु त्या व्यक्तीवरती काय कारवाई झाली नाही झाली ते आपल्याला काही माहीत नाही. त्या गोष्टीचा नंतर काही दिवसानंतर gopichand पडळकरांचा जो कार्य कार्यकर्ता होता हा sharanuhande, यांनी त्या अमित सुरवसेला पकडला, त्याला बेदम मारला आणि त्याच्याकडनं कान धरून माफी मागायला लावली की माझ्या मी असं का केलं, पडळकरांच्यावरती हल्ला का केला किंवा पडळकरांच्या गाडीवरती दगडफेक का केली. ही घटना आहे दोन हजार एकवीसची. दोन हजार एकवीस कट टू डायरेक्ट दोन हजार पंचवीस पंचवीसमध्ये त्या अमित सुरवसेनी प्लॅनिंग केलं, त्याचे दोन तीन साथीदार सोबत घेतले, पाच सहा साथीदार म्हणा, आणि त्याच्यानंतर त्यांनी पुण्यामधून एक कार रेंटलमधून एक त्यांनी गाडी विकत घेतली भाड्याने. ती गाडी घेऊन हा पट्ट्या सोलापूरला गेला. सोलापूरला गेल्यानंतर त्या हांडे नावाच्या आपल्या शरणू हांडे नावाच्या त्या व्यक्तीच्या घरी जाऊन त्या घरातून त्याला बाहेर काढला, गाडीमध्ये घातला. सुरुवातीला चार पाच पायावरती मांडीवरती चाकूने वार केले जेणेकरून तो पळून जाऊ नये. गाडीमध्ये घालून मारत मारत त्याला कर्नाटकच्या दिशेने घेऊन गेले. या प्रकारामध्ये सुदैवाने पोलिसांची अतिशय योग्य आणि चांगली भूमिका राहिली, ज्याच्यामुळं त्या शरणू हांडेचा जीव वाचला. झालं असे की घटना पोलिसांना कळताच पोलिसांना शक्य तितक्या पद्धतीवर लेवलवरती जाऊन त्यांनी यंत्रणा हलवल्या, गाडीची माहिती काढली, कुठल्या गाडीनं ते पसार झालेत, तर समजलं की ती गाडी पुण्यामध्ये एका कंपनीमध्ये रजिस्टर आहे आणि ती गाडी टुरिस्ट असल्या कारणामुळे, ती रेंटलवरती दिले देत असल्या कारणामुळे त्या गाडीमध्ये जी पी एस ट्रॅक बसवलं होतं आणि या जी पी एस ट्रॅकमुळं ती गाडी सध्या आहे कुठं हे शोधणं फार महत्त्वाचं ठरलं. म्हणजे पण या सगळ्या प्रकाराला पण जास्त वेळ जाऊ दिला नाही पोलिसांनी. आणि हीच गोष्ट जर संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये घडली असती तर आज संतोष अण्णा देशमुख तुमच्या आमच्यामध्ये असते. पोलिसांनी तीन तास तिथं बसणाऱ्या लोकांना वेगवेगळी उत्तरं देऊन त्यांचं मॅनिप्युलेट केलं, त्यांचं माइंड चेंज केलं किंवा त्यांना त्या घटनेपर्यंत पोहोचूच दिलं नाही. परंतु सोलापूर पोलिसांना सलाम आहे या सगळ्या गोष्टीसाठी. बघा, कार्यकर्ता कोणाचाही असू द्या, त्याचा जीव महत्त्वाचा आहे आणि राजकारण एकमेकांचा जीव घेऊन कर केलं जात नाही किंवा ते जर असं होत असेल तर ते कुठल्याही समाजासाठी, कुठल्याही राज्य राष्ट्रासाठी किंवा कुठल्याही राज्यासाठी ते योग्य नाही. त्याच्यानंतर पोलिसांनी गाडी शोधली असता ती कर्नाटकच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये दिसली. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं सोलापूर पोलिसांनी ती गाडी ताब्यात घेतली आणि ती ताब्यात गाडी घेतली त्यावेळेला भयानक हा प्रकार समोर आला. तो प्रकार म्हणजे असा की शरणू हांडे यांच्या सांगण्यानुसार की सहा लो सहा जण होते, त्यातले तीन जण म्हणत होते की शरणूला पूर्णपणे मारून टाकायचा, त्याचा मर्डर करायचा. तीन जण म्हणत होते की आम्ही काय अशा मर्डरमध्ये सहभागी होणार नाही, आपण फक्त याला मारहाण करू, ह्याच्याकडनं माफी मागून घेऊ आणि ह्याला सोडून देऊ. परंतु तीन लोक त्याचा मर्डर करायच्या प्लॅनिंगमध्ये म्हणजे चर्चा चालू होती, त्यांच्यामध्ये भांडण सुरू झालं आणि त्याच्यानंतर शरणू हांडेने एक धक्कादायक गंभीर आरोप केला, तो म्हणजे असा की मला मारून झाल्यानंतर मारहाण करत असताना रोहित पवार यांना फोन करण्यात आला, व्हिडिओ कॉल. आणि रोहित पवार यांना व्हिडिओ कॉल केल्यानंतर रोहित पवारांनी सांगितलं की अमित सुरवेसेची माफी माग. ज्यावेळेला शरणू हांडेंनी माफी मागायचा इन्कार केला, नकार दिला, त्यावेळेला रोहित पवारांनी सांगितलं की याचा माज उतरावा. हे शरणू हांडेंचे शब्द आहेत. जर खरोखर अशा पद्धतीची काही घटना घडली असेल आणि त्या ठिकाणी पोलिसांना जर अशी माहिती मिळाली किंवा तसं काही कॉल डिटेल्स मिळाले की त्या ठिकाणी रोहित पवारासारख्या एखाद्या व्यक्तीनं त्या ठिकाणी फोन करून जर याचा माज उतरावा म्हणा किंवा माफी माग असं जर काही बोललं असेल तर मला वाटतं की या ठिकाणी कोणी कुठल्याही बापाचा का असेना त्याच्यावरती कायदेशीर कठोर कारवाई करावी.
कायद्यापेक्षा कुणीही मोठा नाही. जर रोहित पवार म महादेव मुंडेंच्या कुटुंबामध्ये जाऊन भेट देऊन जर त्यांचं सांत्वन करू शकतात तर ते त्यांच्या कार्यकर्त्याला एखाद्याची हत्या करावी किंवा जीव घ्यावा असा आदेश देऊ शकत नाहीत. हा अधिकार त्यांना कोणी दिला नाही. जर असं काही ते तपासामध्ये तथ्य आढळलं तर रोहित पवार असू द्या किंवा कुणीही असू द्या, त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी. आता हा सगळा प्रकार महाराष्ट्राचं जर आपण एकंदरीत राजकारण बघितलं तर माझा वारंवार तोच प्रश्न आहे की महाराष्ट्रातले जे प्रमुख मुद्दे आहेत या प्रमुख मुद्द्यांना डायव्हर्ट करण्यासाठी किंवा त्या प्रमुख मुद्द्यांवरती कोणी लक्षच देऊ नये या सगळ्यासाठी या गोष्टी घडवून आणल्या जातात. इवन या सगळ्या गोष्टी होऊ दिल्या जातात. माझं असं म्हणणं आहे. माधुरी हत्तीचं प्रकरण, जर राज्य शासनाला ती माधुरी हत्ती पुन्हा परत आणायची होती किंवा गेल्यानंतर जर प्रयत्न करायचे होते तर आधी जाऊ का दिलं? गेल्यानंतर इतक्या दिवस तो, तो सगळा प्रकार का चालू दिला, जेणेकरून माधुरीच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये इतर कुठलेही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, आज ते बच्चू कडूंचं बघा जरा, शेतकऱ्यांना न्याय मिळावासाठी, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्यासाठी तो माणूस जीवाचं रान करतोय. साधा एक मीडियाचा माणूस देखील त्यांच्या पाठीमागे कोण फिरत नाही, परंतु त्यांना बाकीच्या इतर गोष्टींमध्ये प्रति अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इंटरेस्ट आहे, कारण काही मीडिया हाऊसेस हे सरकारच्या दरबारातले बसलेले कुत्रे आहेत, माझं स्पष्ट म्हणणं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये शेतकरी मरत मरत चाललाय, रोज आत्महत्या करतोय, ज्याची अजून कर्जमाफी करतो म्हणून केलेली नाही आहे, अधिवेशन निघून गेलं आणि ते बच्चू कडू तिकडे बसलेले आहेत. दुसऱ्या बाजूला मराठा किंवा ओबीसी हा देखील वाद किंवा संघर्ष येणाऱ्या काळामध्ये पेटवण्याचा सध्या सुरू आहेत असं देखील एकंदरीत ह्याच्यावरनं दिसतंय. आपण त्या वेगळ्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया, डिस्कशन करूया. अमित सुरवसे आणि हा शरणू हांडे यांच्यामधला जो काही प्रकार आहे याने याच्यामुळे महाराष्ट्रातल्या राजकारणाला म्हणा किंवा महाराष्ट्रातल्या सामान्य नागरिकांना काय संदेश दिला जातोय किंवा खरंच या दोघांमध्ये चूक कोणाची आहे आणि कोणत्या कोणत्या नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना सांभाळायला पाहिजे, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.